रेल्वे रुळांवरची गर्दी आणि दुसरीकडे जी गर्दी दिसते ती आझाद मैदानातली गर्दी आहे. एक आंदोलक पोलवर चढला आणि CSMT station बाहेरच्या पोलवर चढून त्यांना भगवा झेंडा फडकवण्याचा प्रयत्न केलाय. दुसरीकडे आंदोलकांनी काही वेळापूर्वी लोकलही रोखण्याचा प्रयत्न केला होता. CSMTच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 1 आणि 2 वर आलेली लोकल या आंदोलकांनी रोखण्याचा प्रयत्न केला. हार्बर मार्गावरची गोरेगावला जाणारी ही लोकल होती, ती थांबवण्याचा प्रयत्न आंदोलकांनी केला. अखेर पोलिसांनी अतिरिक्त कुमक मागवून या आंदोलकांना इथून दूर केलेला आहे. मात्र काही आंदोलक याच लोकलना येतात आणि दिवसभर इथे CSMT परिसर असू देत, आझाद मैदान असू देत, इथे थांबतात आणि पुन्हा एकदा रात्री याच लोकलनं पुन्हा नवी मुंबईच्या दिशेनं जातात. त्यामुळे नवी मुंबई ते आझाद मैदान हा संपूर्ण परिसर या आंदोलकांच्या गर्दीनं व्यापून टाकलेला आहे. काही वेळापूर्वी आंदोलकांनी लोकल रोखली होती ती दृश्य, तर दुसरीकडे आझाद मैदानातली ही आंदोलकांची गर्दी. आजपासून जरांगे यांनी पाणीही न पिण्याचा निर्धार केला, तर दुसरीकडे त्यानंतर लगेचच आंदोलकांची गर्दी मुंबईमध्ये वाढायला लागली. डॉक्टरांचं पथक उपोषणस्थळी दाखल झालेलं आहे. जरांगेंच्या आरोग्याची तपासणी केली जाणार आहे. वैद्यकीय तपासणीसाठी पथक इथे दाखल झाले. कालही जरांगेंची तपासणी करण्यात आली होती. त्यांचे शुगर, बीपी त्यावेळेला नॉर्मल होतं. आज पुन्हा एकदा हे पथक जरांगेंची तपासणी करण्यासाठी इथे दाखल झाले. एकीकडे इकडे आंदोलक आक्रमक झाले तर रेल रोको करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून होतोय, तर दुसरीकडे जरांगेंची तपासणी करण्यासाठी आझाद मैदानावर डॉक्टरांचं पथक आलेलं आहे. जरांगेंची वैद्यकीय तपासणी हे पथक करणार आहे. त्यांचा रक्तदाब आणि शुगर तपासली जाईल. आजपासून जरांगेंनी पाणीही न घेण्याचा निर्धार केला होता. त्यानंतर त्यांच्या प्रकृतीत बिघाड होत चाललाय, प्रकृती खालावत चालली, त्यासाठीच वेळोवेळी त्यांची आरोग्य तपासणी केली जाते. बीपी आणि शुगर तपासण्यासाठी म्हणून पथक दाखल झाले. काही वेळापूर्वी त्यांची शुगर 70 वर आली होती.
ही दोन दृश्य अत्यंत महत्त्वाची. एकीकडे CSMT स्टेशनच्या आतमधली ही आंदोलकांची गर्दी, लोकल रोखण्याचा प्रयत्न आंदोलकांकडून काही वेळापूर्वी करण्यात आला, तर दुसरीकडे गर्दी आहे. दुसरीकडे आझाद मैदानावरची ही दृश्य, जरांगेंच्या स्टेजवर वैद्यकीय पथक दाखल झाले, त्यांची आरोग्य तपासणी केली जाते. या आंदोलकांना रुळांवरून हटवण्याचं काम पोलिसांनी केलं आणि त्यानंतर ही सगळे आंदोलक प्लॅटफॉर्मवर उभे होते. मात्र तीही गर्दी आता अतिरिक्त कुमक मागून पोलिसांनी कमी केलेली आहे. आजच्या चौथ्या दिवशी प्रचंड वेगानं राजकीय घडामोडी घडतात, तर दुसरीकडे आंदोलकही मोठ्या संख्येनं मुंबईत दाखल झाले आणि आक्रमक झालेले दिसतात. डॉक्टरांकडून जरांगेंची तपासणी केली जाते. रक्तदाब त्यांचा तपासण्यात आलाय, तर शुगरही तपासली जाते.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.